नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Samyak Tara Academy. Public international लॉचा आपण महत्त्वाचा प्रश्न बघणार आहोत. त्यामध्ये सुरुवात करूया. आंतरराष्ट्रीय कायद्याची व्याख्या करा. आंतरराष्ट्रीय कायद्याच्या स्रोतात तपशील चर्चा करा. प्रस्तावना. आजच्या जागतिकीकरणाच्या युगात देशादरम्यान परस्पर संबंध, व्यापार, युद्ध, शांतता, मानवाधिकार आणि पर्यावरण यासारख्या अनेक विषयावर सहकार्य आवश्यक झाले आहे. या सहकार्याला नियमबद्ध करण्याचे कार्य आंतरराष्ट्रीय कायदा करतो. या सहकार्याला नियमबद्ध करण्याचे कार्य कोण करतो? आंतरराष्ट्रीय कायदा करतो. पुढे बघूयात आंतरराष्ट्रीय कायद्याची व्याख्या. आंतरराष्ट्रीय कायदा म्हणजे का राष्ट्रादरम्यानच्या संबंधांना नियंत्रित तयार होतात आणि त्यांच्या परस्पर संमतीवर आधारित असतात. आंतरराष्ट्रीय कायद्याचे स्रोत. आंतरराष्ट्रीय कायद्याचे स्रोत: संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या विधानाच्या अनुच्छेद 38 नुसार आंतरराष्ट्रीय कायद्याचे प्रमुख स्रोत आहेत. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या विधानाच्या अनुच्छेद 38 नुसार आंतरराष्ट्रीय कायद्याचे प्रमुख स्रोत आहेत. पुढे बघू. संधी, ट्रिटी. दोन किंवा अधिक राष्ट्रादरम्यान झालेले औपचारिक लेखी करार. उदाहरणार्थ पॅरिस करार, संयुक्त राष्ट्राच्या सनद इत्यादी. आंतरराष्ट्रीय प्रथासिद्ध कायदा. राष्ट्रामध्ये दीर्घकाळ चालत आलेली पद्धत जी कायदेशीर बंधनकारक मानली जाते. राजनैतिक प्रतीने संरक्षण. सामान्य कायदेशीर तत्त्वे. जगातील प्रमुख कायदा व्यवस्थामध्ये आढळणारी सार्वत्रिक तत्त्वे. उदाहरणार्थ न्याय, निपक्षपातीपणा, कुणीही व्यक्ती स्वतःच्या विरोधात साक्ष देऊ शकत नाही. न्यायालयीन निर्णय व तज्ज्ञांची मते. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे निर्णय तसेच कायदेतज्ञांचे मत यांना सहाय्यक स्रोत मानले जातात. आता बघूयात निष्कर्ष. निष्कर्ष. आंतरराष्ट्रीय कायदा हा केवळ राष्ट्रातील संघर्ष टाळण्यासाठीच नव्हे, तर जागतिक शांतता, सहकार्य व विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचे स्रोत हे विविध असून ते राष्ट्रादरम्यान कायदेशीर बंधन निर्माण करतात. आजच्या बदलत्या जगातील परिस्थितीत आंतरराष्ट्रीय कायद्याचे महत्त्व अधिकच वाढले आहे. प्रवाहचित्र बघूयात. आंतरराष्ट्रीय कायद्याचे स्रोत: संधी, प्रसिद्ध कायदा, सामान्य तत्त्वे, न्यायालयीन निर्णय, विद्वानांचे मत. विद्यार्थी मित्रांनो, असंच वारंवार ऐकत राहा, अभ्यासाची तयारी करत राहा आणि चॅनलशी जुळलेले राहा. धन्यवाद.